नमस्कार, पत्रकार hemantjoshi तुमचं मी इथे मनापासून स्वागत करतो. एक दिवस बाळासाहेब लोकांसमोर आले आले आणि त्यांनी सांगितलं की माझ्या उद्धवला सांभाळून घ्या. आज या दिवसामध्ये त्या सोनिया गांधी म्हणतात, माझ्या लेकाला मी तुमच्याकडे दिलाय, तुमच्यावर सोपवलं आहे, त्याला सांभाळून घ्या. महाराष्ट्रातही फारसं वेगळं घडत नाही आहे. ते शरद पवार दारोदार फिरून माझ्या लेकीला सांभाळून घ्या, लेकीला मोठं करा, निवडून आणा, यासाठी जीवाचा आटापिटा करतायत. मित्रांनो, जो तो देशातल्या जनतेला आपापली मुलं सांभाळून घेण्यासाठी आवाहन करतो आहे, आम्ही काय पाळणाघर उघडलं आहे का? नक्की नाही. पण या साऱ्या नेत्यांचा, म्हणजे ही तीन उदाहरणं दिली, पण तुम्ही कुठल्याही नेत्यांकडे नजर टाका, आपल्या या राज्यातले, देशातले साऱ्या नेत्यांचा आटापिटा पोटच्या पोरांसाठी असतो. त्यांना देशाशी काही घेणं देणं नसतं. त्यांना त्यांची पुढली पिढी सत्तेत आणायची असते आणि पुन्हा एक वार दरोडा टाकायचा असतो. पण हेच नेते एवढ्या संकुचित विचारांचे असतात की त्यांना आपल्या पोटच्या मुलांच्या व्यतिरिक्त थेट सख्या भावांच्या मुलांची देखील काळजी नसते. म्हणजे मला आठवतं की ज्या रणजित देशमुखांनी अनिल देशमुखांना राजकारणात आणलं, मोठं केलं, जिल्हा परिषद सदस्य केलं, मग नंतर अध्यक्ष केलं, त्या रणजित देशमुखांच्या मुलांकडे, दोन्ही मुलांकडे याच अनिल देशमुखांनी कधी ढुंकून देखील बघितलं नाही. किंवा पंडितरावांनी ज्या पद्धतीनं हिंमत दाखवून दिवंगत गोपीनाथ मुंडेंना मोठं केलं, राजकीय ताकद दिली आणि एक दिवस त्याच पंडितरावांच्या धनंजयला मुंडे यांनी दूर केलं. मित्रांनो, मग ते अनिल तटकरे असतील, त्यांनी देखील, सॉरी सुनील तटकरे असतील, त्यांनी देखील पोटच्या मुलासाठीच, अनिकेतसाठीच सारी धडपड केली. आदित्य आणि अनिकेतसाठीच त्यांची धडपड दिसते. त्यांनी अवधूतसाठी कधीही आपलं राजकीय वजन किंवा ताकद फारशी वापरली असं वाटत नाही.
प्रत्येक घरात तेच आहे. बाळासाहेबांकडे देखील नेमकं तेच घडलं. त्यांनी पुतण्याकडे दुर्लक्ष केलं, कर्तृत्ववान पुतण्याला फाट्यावर मारलं, त्याला घराबाहेर जावं लागलं. आणि नेमकं तेच शरद पवारांच्या देखील घरात घडलं. अजित पवारांवर आज नेमकी वणवण भटकण्याची वेळ या शरद पवारांनी आणून ठेवलेली आहे. आणि नेमकं त्याच अजित पवारांविषयी मला इथे काहीतरी वेगळं सांगायचं आहे. लोकसभा निवडणूक निकालानंतर कोणी कोणास गंडवलं, कोणी कोणास फसवलं, आपापसात नेत्यांनी कशी एकमेकांची फसगत केली हे सांगणं अगदी सहज सोपं ठरणार आहे. पण निकालाआधी देखील माझ्या हाती जी माहिती आली आहे ती तुम्हाला सांगणं इथे आवश्यक वाटतं आहे. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीमध्ये मला सर्वाधिक युक्तीनं, अतिशय चलाखीनं जर निवडणूक लढवली असेल तर ती अजित पवारांनी आपल्या प्रत्येक उमेदवारासाठी. त्यातूनच मी तुम्हाला अगदी सुरुवातीपासून सांगतो आहे की सुनेत्रा पवार ह्या निवडून येणार आहेत, कारण because of Sharad Pawar Ajit पवारांना त्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक विरोधक होते. मग ते हर्षवर्धन पाटलांपासून राहुल कुल किंवा संग्राम थोपटेंपासून असे कितीतरी. पण जे शरद पवार पहिल्यांदा त्या अनंतराव थोपटेंसमोर वाकले, झुकले, नमस्कार केला, त्या शरद पवारांच्या या वाकण्या झुकण्याला किंवा त्याची कीव त्या अनंतराव थोपटे यांना आली नाही. कारण थोपटे यांना अगदी सुरुवातीपासून याच शरद पवारांनी राजकीयदृष्ट्या पाण्यात बघितलं, त्यांचा छळ केला, त्यांना राजकीयदृष्ट्या वेळोवेळी अतिशय अडचणीत आणलं, संकटात टाकलं, अन्यथा अनंतराव आणखी पुढे निघून गेले असते. त्यामुळे भलेही शरद पवार त्यांना भेटून गेले, पण अनंतरावांनी आपल्या कर्तृत्ववान आणि पॉप्युलर अशा संग्राम यास आपल्या पोटच्या पोराला त्यांनी तेच सांगितलं की मदत करायची असेल तर ती अजित पवारांना करायची आहे, आणि नेमकं तेच घडलं आहे. आणि तुम्हाला तर बाकी इतिहास अगदी उघड आहे की अजित पवारांनी अगदी शांत डोक्यानं आणि हगवणीसारखा चेहरा करत, मग ते एकनाथ शिंदे असतील किंवा देवेंद्र फडणवीस किंवा युतीमधला किंवा युतीच्या घटक पक्षातला प्रत्येक जबाबदार किंवा पॉवरफुल नेता, त्या साऱ्यांचा आपल्या उभ्या असलेल्या प्रत्येक उमेदवारासाठी मोठ्या खुबीनं उपयोग करून घेतला. म्हणून मी अगदी सुरुवातीपासून सांगतो आहे की अजित पवार यांचे सारेच्या सारे उमेदवार निवडून आल्यास मला त्यात कदापिही आश्चर्य वाटणार नाही. विशेषतः जोपर्यंत अजित पवारांनी शरद पवारांना सोडलेलं नव नव्हतं तोपर्यंत त्या पुणे जिल्ह्यामध्ये, आसपासच्या परि परिसरात, सातारा सांगलीमध्ये किंवा इकडे नगर जिल्ह्यात जे जे अजित पवारांचे कधी स्वतःच्या वागण्यावरून तर कधी शरद पवारांच्या सांगण्यांवरून जे अत्यंत प्रभावी असे राजकीय शत्रू होते, त्या साऱ्यांना या लोकसभा निवडणुकीदरम्यान विशेषतः फडणवीसांच्या खांद्यावर बंदूक ठेवून त्यांना पुढे करून अजित पवारांनी या समस्त राजकीय शत्रूंना आपलंसं करून घेतलं आणि त्यांनी त्या साऱ्या घटनेचा आपल्या उमेदवारांसाठी तंतोतंत उपयोग करून घेतला. त्यांच्याकडून देखील नेमकी हीच अपेक्षा होती की ज्या ठिकाणी अजित पवार यांचे उमेदवार उभे नव्हते, म्हणजे राज्यात जवळपास त्रेचाळीस ठिकाणी अजित पवारांचे उमेदवार उभे नव्हते, त्या साऱ्याच ठिकाणी अजित पवारांनी राष्ट्रवादी पक्षाचा प्रमुख नेता, या राज्याचा एक जबाबदार मंत्री म्हणून त्यांनी वास्तविक पायाला भिंगरी लागल्यागत प्रचार आणि प्रसार करणं गरजेचं होतं. ही निवडणूक केवळ महायुतीसाठी नाही तर नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी महत्त्वाची आहे हे त्यांनी निक्षून आपल्या कार्यकर्त्यांना सांगण्याची गरज होती, पण ते फारसं घडलेलं नाही. मित्रांनो, तुम्हाला आश्चर्य वाटेल की अजित पवारांचे उमेदवार वगळता राज्यात इतरत्र अजितदादांच्या कार्यकर्त्यांनी विशेषतः शरद पवारांना आणि उद्धव ठाकरे यांना अगदी उघड मदत केलेली आहे, त्यांना मतदान केलं आहे. मोठ्या खुबीनं किंवा गुप्त पद्धतीनं निवडणूक दरम्यान त्यांच्या उमेदवारांचा प्रचार आणि प्रसार केला आहे. त्यामुळेच महायुतीमध्ये विशेषतः भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. या ठिकाणी मला असं वाटतं की अजितदादांची ही चूक आहे.
त्यांनी ज्या पद्धतीनं महायुतीमधल्या आपल्या मित्रपक्षांचा, आपल्या मित्रांचा, नेत्यांचा उपयोग करून घेतला, त्याच पद्धतीनं जर अजित पवार यांनी सकारात्मक भूमिका घेऊन त्यांनी आपल्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना निक्षून सांगितलं असतं किंवा प्रचार करण्यासाठी कंपल्सरी केलं असतं, तर मला असं वाटतं की आज जी नेमकी भीती फडणवीस किंवा मोदी यांना या राज्याच्या उमेदवारांच्या बाबतीत आहे ती तेवढी राहिली नसती. नक्कीच फार मोठी मदत झाली असती, पण दुर्दैवानं ते घडलेलं नाही. मला असं वाटतं की नेमकी ही मोठी चूक अजित पवारांनी केली आहे. भविष्यात ते घडता कामा नये. विशेषतः विधानसभा निवडणुका तोंडावर आहेत, त्या दरम्यान देखील अजित पवारांनी लोकसभेप्रमाणे आपली वृत्ती कायम ठेवता कामा नये अशी किमान अपेक्षा त्यांच्याकडून करायला हवी. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.